हाय मित्रांनो, सोयाबीन देऊन टाकत आहे. काटा चालू आहे सोयाबीन. 46-50 चालू आहे रेट. आता चाळणी करत आहे, थोडं कचरा आहे म्हणून. झालं आहे 4-5 तरी संपलं. 28 कट्टे 15 किलो काही भराल ते. 52 कट्टे काटा लावलेले आहे. झालं मित्रांनो फायनल. आले बघा, लिहून घेत आहेत ते. चौकार बसले बघा, सोयाबीन बघत आहेत. माझी ते मला दाखवण्यासाठी बोलवले जवळ. बिल बघा मात्र. बाबा म्हणले बघू किती झालं ते काय नाही. बाबा ओढून घेतले हातातून. आणि त्याचं बिरापाच्या मंदिरला भंडारा होता, जेवण करायला गेले ते दर्शन घ्यायला. बिरापा मंदिरचं दर्शन झालं बघा, बाबा मी घेतलं आहे. जास्त का गर्दी नाही, आम्ही संध्याकाळी गेलो त्या. उशीर झाला होता मला सोयाबीन सगळं करणे केल्यापेक्षा. मस्त छान व्हाईट राईस, शिरा.